अकोले तालुक्यातील मुथाळणे पागीरवाडी येथे काल मध्यरात्री एक वाजल्याच्या दरम्यान विजेचे शॉर्ट सर्किट होऊन पोपट बंडू हळकुंडे यांच्या घराला आग लागली. या आगीत घरात असणाऱ्या गॅस टाकीचा स्फोट होऊन संपूर्ण घर जळून खाक झाले. स्फोट इतका भीषण होता की काही क्षणातच घरातील संपूर्ण वस्तूंसह घराची पुरती राख रांगोळी झाली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यानं हळकुंडे कुटुंब घराच्या बाहेर अंगणात झोपलेले होते. घराला लागलेल्या आगीने गॅसचा स्फोट झाला आणि सर्व कुटुंब झोपेतून जागे होऊन सतर्क झाले. त्यामुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. पागीरवाडीतील नागरिकांनी आग विझवण्यासाठी मोठे प्रयत्न केले. घरातील बांधलेली जनावरे स्थानिकांनी शितापीने बाहेर काढली. अकोले येथून अग्निशामक गाडी बोलावण्यात आली, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. अकोले पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. महसूल विभागाचे तलाठी यांनीही घटनेचा तात्काळ पंचनामा करण्याचे मान्य केले आहे. मात्र माणुसकीच्या नात्यानं हळकुंडे कुटुंबाला मदत करण्यासाठी वस्तू, धान्य, कपडे आणि रोख स्वरूपात मदत करावी. हळकुंडे परिवार मोलमजुरी करत उदरनिर्वाह करत आहे. मोठ्या कष्टाने उभ्या केलेल्या घराची राख रांगोळी झाल्यानं हळकुंडे परिवारावर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. त्यामुळं आपण आपल्याला जी मदत करता येईल ती मदत करावी असे आवाहन पागीरवाडीकर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. प्रतिनिधी सचिन लगड, MH Marathi, Muthalne, Akole, Ahmednagar.